नेमकं काय चर्चा झाली आणि काय ठरलंय?
माननीय पोलीस आयुक्त, उपायुक्त आणि सर्व अधिकाऱ्यांबरोबर आता आमची एक बैठक झालेली आहे. सगळ्याच मंडळांचे प्रतिनिधी याच्यात उपस्थित होते. अत्यंत चांगल्या वातावरणात मिरवणुकीची व्यवस्था कशी व्हायला पाहिजे त्या बाबतीत सगळी चर्चा झालेली आहे आणि ती सकारात्मक चर्चा असून त्याच्यावर आम्ही काही त्यांना उपाय सुचवलेले आहेत आणि त्यांच्याकडनं सुद्धा काही सूचना आलेल्या आहेत, त्याचं आम्ही सगळ्यांनी स्वागत केलेलं आहे.
काय उपाय
उपाय काय सूचना आले आणि
इतर मंडळांची जी बैठक झाली, इतर मंडळांची जी बैठक झाली त्या बैठकीमध्ये सकाळी 7 वाजता विसर्जन मिरवणूक सुरू करणार आहोत असं सांगितलं. एकतर मानाच्या गणपतीने सकाळी 7 वाजता विसर्जन मिरवणूक सुरू करावी, अन्यथा आम्हाला जाण्याची परवानगी द्यावी अशी त्यांची मागणी होती.
सगळ्यात महत्त्वाचं अशी आता आमची इथं कुठलीही चर्चा झाली नाहीये आणि आम्ही नेहमी सांगतो हा उत्सव गणपतीचा आहे. सगळी मंडळं हा गणेशोत्सव साजरा करतात. सगळे गणपती हे मानाचे गणपती आहेत. व्यवस्थेचा भाग म्हणून त्यांना क्रमांक दिलेला आहे. त्यामुळे मंडळामध्ये कुठलाही दुजाभाव जर येत असेल तर तो येऊन देऊ नका. आम्ही सगळे मिळून आम्ही एकत्र बसणार आहोत. लक्ष्मी रोडवर विसर्जन करण्यासाठी येणारी मंडळं, टिळक रोडवरची, कुमठेकर रोडवरची, शिवाजी रोडवरची, आम्ही सगळे बसून एकत्रित बसून या बाबतीत चर्चा करून एक पूर्णतः निर्णय घेणार आहोत आणि तो निर्णय नंतर आम्ही प्रशासनाबरोबर बैठक घेऊन आम्ही तो जाहीर करणार आहोत.
तुम्ही उपाय काय सुचवले?
आजच्या मीटिंगमध्ये मंडळ म्हणतात आम्हाला 4 तास, तुमच्या 5 मंडळांना 9 तास, हे बरोबर आहे का?
उपाय काय?
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की आता आमच्याकडे कुठल्याही गोष्टीचं वेळापत्रक आता आमच्याकडे उपलब्ध नाही. आम्ही आता माननीय पोलीस कमिशनरांना त्याची मागणी केलेली आहे. ज्या ज्या गोष्टीमध्ये त्रुटी आहेत त्या दुरुस्त केल्या जातील, ज्या ज्या गोष्टी चुकीच्या असतील त्याच्या दुरुस्ती केल्या जातील आणि सगळे मंडळ एकत्र मिळून हा गणेशोत्सव, ही दैदिप्यमान परंपरा कशी आणखीन आपल्याला समाजापुढे नेता येईल आणि गणेशोत्सवातला प्रबोधनपर संदेश कसा देता येईल याच्यासाठी आम्ही नक्कीच प्रयत्न करूयात. कारण ऐका, एक सगळ्यात महत्त्वाचं, हा जो दुजाभाव आहे, मानाचे, मनाचे, महत्वाचे, साधे, बाकीचे, हे अशी कुठलीही भावना ना आमच्या कुणाच्या मनात आहे ना प्रशासनाच्या मनात आहे. सगळ्यांना समान न्याय कसा मिळेल त्या पद्धतीने हा आता बैठक त्यांनी आयोजित केलेली होती आणि त्या बैठकीचं आम्ही सगळ्यांनी मिळून स्वागत केलेलं आहे.
उपाय काय सुचवले सर तुम्ही ते सांगा.
ढोल ताशा पथकाबाबत एक ढोल ताशा पथक राहणार आहे का, 3 राहणार आहे का, 7 राहणार आहे?
सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे की जे ढोल ताशा पथक आहे किंवा शोभायात्रा आहे, सामाजिक संदेश जो द्यायचा असतो मिरवणुकीतून तो देण्यासाठी जी काही आवश्यक तिथली संख्या असेल ती संख्या कशी निश्चित करायची त्यासाठी सुद्धा आम्ही सगळे एकत्र ज्यावेळेला आम्ही एकत्र भेटू, बोलू, चर्चा करू आणि त्यानंतर एकत्रित हा निर्णय आपल्याला सगळ्यांना कळवला जाईल.
सर, आता उपाय काय
याच्यात उपाय असे आहेत की मिरवणुकीची जी वेळ आहे, प्रत्येक मंडळाची विसर्जनाची जी वेळ आहे ती वेळ कशी निश्चित करता येईल आणि त्या वेळेमध्ये कर्टेल ती वेळ कशी कमी करता येईल याच्यासाठी काही उपाययोजना केलेली आहे. मधनं जे काही मंडळं त्या मिरवणुकीमध्ये मार्गस्थ होण्याचा प्रयत्न करतात ते कसं थांबवता येईल त्याच्या बाबतीत उपाययोजना कशी करायची त्या बाबतीत झालेलं आहे. येणाऱ्या भाविकांची सुरक्षा आणि तिथं भगदड होऊ नये म्हणून काय काय करता येईल त्या बाबतीत आमचा खूप उहापोह झालेला आहे. सविस्तर चर्चा होऊन त्याच्यावर काही त्यांना आम्ही काही सूचना दिलेल्या आहेत. अशा सगळ्या सूचना या फक्त मिरवणुकीसाठी नाही तर या 10 दिवसासाठी आम्ही या सूचना केलेल्या आहेत.
10च्या आधी निघण्याची तयारी तुमची सुद्धा आहे का गणेश मंडळांची? 10 वाजण्याच्या आधी सकाळी लवकर.
आता या बाबतीत आहे ना, या बाबतीत आम्ही अजून कोणी आम्ही एकत्र बसलेलो नाही. एकत्र बसून या बाबतीत आम्ही नक्की निर्णय घेणार आहोत.
मानाच्या 5 गणपतीनंतर सहावा कुठला जाणार याच्यावर सगळं वाद सुरू झालेला आहे, तो मिटला का?
परत सांगतो की सगळे एकत्र बसणार आहेत आणि या बाबतीत चर्चा करणार आहेत आणि निर्णय तुम्हाला निश्चित सकारात्मक निर्णय हा कळवला जाईल. गणेशोत्सव हा उत्सवासारखा साजरा होईल हे मात्र 100% सत्य आहे. गणेशोत्सवाला कुठलीही वादाची किनार राहणार नाही या बाबतीत मी सर्व मंडळांच्या वतीने ग्वाही देतो.
स्टेटसवर थांबणार का तुमच्या कार्यकर्त्यांमधलं? स्टेटसवर जे सुरू आहे सोशल मीडियावर, 4ला आम्हीच जाणार, आमची कॉपी करू नका वगैरे काय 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 सगळं सुरू आहे, तुम्हाला माहिती, ते थांबणार आहे का?
असं कुठलाही वार नाहीये, हे तुम्ही सेट केलेले कार्यकर्ते टाकतात.
मग काय
आमचा ऐकून घ्या, दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्ट आणि ही सगळी मंडळ आता आम्ही आयुक्तांकडे बैठकीला आलो होतो. आमचे जे सगळे इतर मंडळांचे बांधव आहेत त्यांच्या काही विषय आहेत त्यांच्याबरोबर बसून चर्चेतनं यावर मार्ग काढण्यात येईल. सगळे मिळून पुण्याचा गणेशोत्सव आहे, त्यामुळे पुण्याच्या गणेशोत्सवाची वैभवशाली परंपरा जपण्याची जबाबदारी देखील आम्हा सगळ्यांची आहे आणि निश्चितपणे येत्या 3-4 दिवसामध्ये आम्ही बसून याच्यावर मार्ग काढू आणि आम्ही काढलेला मार्ग हा महाराष्ट्रातल्या सगळ्या शहरांना हा एक आदर्श ठरेल अशा पद्धतीची व्यवस्था या विसर्जनाची आम्ही निश्चितपणे करू. एवढी मी ग्वाही या सर्वांच्या आणि इतर मंडळांच्या वतीने देखील देतो, कारण आम्ही सगळ्यांनी मिळून हा गणेशोत्सव या गणेशोत्सवामध्ये योगदान दिलेलं आहे. त्यामुळे गणपती बाप्पाचे सेवक म्हणून, गणपती बाप्पाचे कार्यकर्ते म्हणून आम्ही निश्चितपणे याच्यामध्ये समन्वय घडू आणि एक चांगला रिझल्ट आपल्याला 3-4 दिवसामध्ये पाहायला मिळेल.
तुमच्या बैठका ज्या आहेत त्या वेगवेगळ्या होतात, तुमच्या बैठका वेगवेगळ्या होतात. मानाच्या 5 मंडळ इतर मंडळांच्या बैठका एकत्रितपणे घेऊन तोडगा काढावा यासाठी काय प्रयत्न करणार आहे का इतर मंडळांसोबत बैठका घेऊन?
3-4 दिवसामध्ये आम्ही सगळे मंडळ ज्यांना काही प्रश्न आहेत की ज्यांना लवकर जायचं अशी इच्छा व्यक्त केली आहे आणि सगळे प्रमुख मंडळ बसून एकत्रित याच्यावर कायमस्वरूपी तोडगा काढण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि मग आपल्या समोर तो जाहीर केला जाईल.
जे VIP लोक येतात शेवटच्या 4 ते 5 दिवसामध्ये त्यांचं असं म्हणणं आहे की त्यांना निर्बंध घालावे किंवा त्यांना पहिल्या 5 दिवसामध्ये बोलवावं, जेणेकरून शेवटच्या दिवशी जी जास्त गर्दी होते, नागरिकांना त्रास होतो, तो कमी होईल.
आणि लवकर 4च्या अगोदर यावं.
तर प्रमुख गणेश मंडळ म्हणजे तुम्ही 5-7 असा काही निर्णय घेणार आहात का VIP लोकांच्या बाबतीत?
नाही, मंडळाच्या हातात निर्णय नसतो. VIP ला कधी यायचंय, VIP ठरवतं, प्रशासन त्याची व्यवस्था करत असतं, त्यामुळे हा निर्णय मंडळाचा नसतो.
बैठकीत निर्णय काय झाला? म्हणजे आज गणपती बैठक बोलावली, त्याच्यात
तर
बालन सर,
काही निर्णयापर्यंत पोहोचलो का आपण?
आम्ही येत्या 3-4 दिवसामध्ये सगळी गणपती मंडळं बसून याच्यावर विसर्जन मिरवणुकीच्या व्यवस्थेसंदर्भात कायमचा तोडगा काढू आणि तो आपल्यासमोर जाहीर केला जाईल. हा आजच्या बैठकीत झालेला निर्णय.
बालन सर, बालन सर
सर इकडे या.
या ना.
मध्ये या. एक मिनिट, एक मिनिट दादा. सर थोडस सेंट्रल.
बोला बोला बोला.
सर थोडस सेंटरला या, म्हणजे कॅमेरा थेट येतो. आज पोलीस आयुक्तांबरोबर तुमची मीटिंग झाली, काय काय उपाय सुचवण्यात आले? यावर्षी तुम्ही एक नवीन पाऊल उचललेलं आहे की श्रीमंत भाऊ रंगारी गणपती पण लवकर विसर्जन होणार आहे. आता याच्यावर काय उपाय सुचवलेत आणि कशा प्रकारे विसर्जन मिरवणुकीचे मार्ग होणार?
हे बघा, माझ्या अगोदर ऑलरेडी कसबा गणपतीचे अध्यक्ष श्रीकांत शेटे आणि महेश सूर्यवंशी यांनी तुम्हाला सांगितलं आहे की बैठकीत काय घडलं आहे. 100% आम्ही सगळेजण एकत्र बसून दुसरे जे मंडळ आहेत त्यांच्यासोबत पण एकत्र बसून या चर्चेतून मार्ग काढू. पुढच्या 3 ते 4 दिवसात ही मार्ग तुम्हाला काढल्यावर पोलीस प्रशासनासोबत परत बसू आणि मग जे मार्ग निघेल त्याच्यात ते आम्ही तुमच्यापर्यंत जाहीर करू.
तोडगा निघणारे जे म्हणणं बाकीच्या मंडळांनी मांडलंय त्याबाबत मानाच्या 5 गणपती मंडळ आणि इतर मंडळांची काय भूमिका आहे?
सगळे वेगवेगळे बैठकीमध्ये सगळ्यांचे काय मुद्दा आहे, काय मागणी आहे, काय अपेक्षा आहे, दुसऱ्या मंडळांकडून काय अपेक्षा आहे, प्रशासनाकडून काय अपेक्षा आहे, सगळे विस्तृत ऐकून घेण्यात आलेली आहे. आणि जे महत्वाची किंवा जे मानाची गणपती मंडळ आहे त्यांना पण काय दुसरे लोकांचे काय आम अपेक्षा आहे त्यांना समजावून सांगण्यात आलेली आहे. त्यांनी आपसात सगळे गणेश मंडळ आपसात बसून या विषयावर आम सहमतीवर पोहोचतील आणि ते प्रशासनाला लवकरात लवकर कळवतील अशी त्यांनी भूमिका घेतलेली आहे. मला दोन्ही मीटिंग अत्यंत चांगले वातावरणात झाला आणि मला विश्वास आहे की अशा प्रकारचे जे एक काही एक नॅरेटिव्ह तयार करण्यात येत आहे की काही मंडळांमध्ये आपसात काही मतभेद आहे, अशी कोणत्याही गोष्टी प्रत्यक्ष दिसून आलेली नाही. काही अपेक्षा नक्कीच एकमेकांवर आहे आणि मला विश्वास आहे की ते सगळे गोष्टीवर आम सहमतीमध्ये निर्णय होईल. पोलीस प्रशासन त्यामध्ये आवश्यक हे मार्ग घेतलेली आहे जेणेकरून दोन्हीमध्ये हे होतील, काही अडचणीची गोष्ट नाही आहे. मला पूर्ण विश्वास आहे की सर्व पूर्ण हे गणेश उत्सव अत्यंत चांगले वातावरणात अत्यंत चांगले स्थितीत शहरात शांती आणि सुव्यवस्थेत पार पडते.
साधारणतः सर, विसर्जन मिरवणूक 10च्या आधी सुरू करण्याची एक मागणी काही गणेश मंडळांची आहे.
मी आपल्याला सांगितले बरेचसे मुद्दे किंवा बरेचशी अपेक्षा एकमेकांवर होती.
पोलिसांकडून
शेवटी सगळे गणेश मंडळांना त्यांचे विसर्जन मिरवणुकीमध्ये चांगले वातावरणात त्यामध्ये सहभागी होता यायला पाहिजे आणि जास्तीत जास्त आम नागरिक, जनता, महिला, बुजुर्ग, मुले सगळ्यांना ही रोषणाई किंवा देखावे किंवा ढोल पथक सगळ्याचे जे म्हणजे हे घेता यायला पाहिजे, याच सगळ्यांची अपेक्षा आहे आणि त्यांचे आम काही जे काही काही इंडिव्हिज्युअल इश्यूज आहे त्याचे निराकरण होईल.
सर, कोथरूडमध्ये जो प्रकार घडलेला होता त्यानंतर
त्याबद्दल ऑलरेडी आम्ही डिटेल आपल्याला कळवलेले आहे. ही धन्यवाद.
तोडगा निघणारे जे म्हणणं बाकीच्या मंडळांनी मांडले त्याबाबत मानाच्या 5 गणपती मंडळ आणि इतर मंडळांची काय भूमिका आहे?
सगळे वेगवेगळे बैठकीमध्ये सगळ्यांचे काय मुद्दा आहे, काय मागणी आहे, काय अपेक्षा आहे, दुसऱ्या मंडळांकडून काय अपेक्षा आहे, प्रशासनाकडून काय अपेक्षा आहे, सगळे विस्तृत ऐकून घेण्यात आलेली आहे. आणि जे महत्वाची किंवा जे मानाची गणपती मंडळ आहे त्यांना पण काय दुसरे लोकांचे काय आम अपेक्षा आहे त्यांना समजावून सांगण्यात आलेली आहे. त्यांनी आपसात सगळे गणेश मंडळ आपसात बसून या विषयावर आम सहमतीवर पोहोचतील आणि ते प्रशासनाला लवकरात लवकर कळवतील अशी त्यांनी भूमिका घेतलेली आहे. मला दोन्ही मीटिंग अत्यंत चांगले वातावरणात झाला आणि मला विश्वास आहे की अशा प्रकारचे जे एक काही एक नॅरेटिव्ह तयार करण्यात येत आहे की काही मंडळांमध्ये आपसात काही मतभेद आहे, अशी कोणत्याही गोष्टी प्रत्यक्ष दिसून आलेली नाही. काही अपेक्षा नक्कीच एकमेकांवर आहे आणि मला विश्वास आहे की ते सगळे गोष्टीवर आम सहमतीमध्ये निर्णय होईल. पोलीस प्रशासन त्यामध्ये आवश्यक हे मार्ग घेतलेली आहे जेणेकरून दोन्हीमध्ये हे होतील, काही अडचणीची गोष्ट नाही आहे. मला पूर्ण विश्वास आहे की सर्व पूर्ण हे गणेश उत्सव अत्यंत चांगले वातावरणात अत्यंत चांगले स्थितीत शहरात शांती आणि सुव्यवस्थेत पार पडते.
साधारणतः सर, विसर्जन मिरवणूक 10च्या आधी सुरू करण्याची एक मागणी काही गणेश मंडळांची आहे.
मी आपल्याला सांगितले बरेचसे मुद्दे किंवा बरेचशी अपेक्षा एकमेकांवर होती.
पोलिसांकडून.
शेवटी सगळे गणेश मंडळांना त्यांचे विसर्जन मिरवणुकीमध्ये चांगले वातावरणात त्यामध्ये सहभागी होता यायला पाहिजे आणि जास्तीत जास्त आम नागरिक, जनता, महिला, बुजुर्ग, मुले सगळ्यांना ही रोषणाई किंवा देखावे किंवा ढोल पथक सगळ्याचे जे म्हणजे हे घेता यायला पाहिजे, याच सगळ्यांची अपेक्षा आहे. आणि त्यांचे आम काही जे काही इंडिव्हिज्युअल इश्यूज आहे त्याचे निराकरण होईल.
सर, कोथरूडमध्ये जो प्रकार घडलेला होता त्यानंतर
त्याबद्दल ऑलरेडी आम्ही डिटेल आपल्याला कळवलेले आहे. ही धन्यवाद.